नमस्कार. Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं रोजच्याप्रमाणे मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत पुन्हा एकदा राहुल गांधींनी केलेल्या वोट चोरीच्या आरोपाशी. पण त्या आरोपावर राहुल गांधी थांबलेले नाहीत, तर त्यापुढे आता कितीतरी पावलं गेलेली आहेत. आज खऱ्या अर्थाने विरोधी पक्ष रस्त्यावर उतरला. दिल्लीतही रस्त्यावर उतरला आणि मुंबईतही रस्त्यावर उतरला. दिल्लीमध्ये हा वोट चोरीचा मुद्दा घेऊन आणि बिहारमधल्या SIRचा मुद्दा घेऊन विरोधी पक्षाच्या खासदारांनी उग्र मोर्चा काढला. त्या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि नंतर सोडून दिलं. अर्थातच या मोर्चामध्ये काँग्रेससोबत इतर विरोधी पक्षांचे खासदारही तेवढ्याच ताकदीने सामील झाले होते. 275, 300 खासदार या मोर्चामध्ये होते. या मोर्चाचं वैशिष्ट्य म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर मध्ये झालेल्या हरियाणा, महाराष्ट्र या विधानसभा निवडणुकीत विरोधी पक्षाला मार बसला होता. त्यानंतर इंडिया आघाडी काहीशी विस्कळीत झाली होती. म्हणजे लोकसभेमध्ये ती एकत्र दिसायची, भाषणं आक्रमक व्हायची, हा मुद्दा वेगळा, पण प्रत्यक्ष कार्यक्रमाच्या धर्तीवर ही आघाडी काही एकत्र येत नव्हती. आज मात्र या निवडणूक आयोग विरोधी आंदोलनाच्या निमित्ताने इंडिया आघाडी पुन्हा एकदा एकत्र आली. सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे तर या आंदोलनात सामील झालेच होते, पण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचे अध्यक्ष शरद पवार सुद्धा आज या आंदोलनात सहभागी झाले होते. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर निवडणूक आयोगाविषयी अनेकदा संशय व्यक्त झाला होता. शरद पवार यांनी तो केला होता, शरद पवारांच्या पक्षाच्या नेत्यांनी केला होता, महाविकास आघाडीच्या इतर नेत्यांनी केला होता, पण शरद पवारांनी याआधी हा मुद्दा लावून धरलाय असं दिसत नव्हतं. EVM बद्दल संशय घ्यावा की नाही घ्यावा, मतदार यादीबद्दल संशय घ्यावा की न घ्यावा, शेवटच्या तासात झालेल्या मतदानाविषयी शंका घ्यावी की न घ्यावी, या विचारामध्ये किंवा या दुहेरी मनामध्ये म्हणा शरद पवार सापडले होते असं त्यावेळेला वाटत होतं. द्विधा मनस्थितीत ते होते. मुद्दा असा आहे, आज अखेर राहुल गांधींनी जे प्रेझेंटेशन केलं इंडिया आघाडी पुढे, कर्नाटकमधल्या महादेवपुरा विधानसभा मतदारसंघातल्या 1 लाखाहून अधिक बोगस मतांचं, त्यामुळे शरद पवारही आजच्या आंदोलनात सामील झाले असं चित्र दिसत होतं. इंडिया आघाडीच्या दृष्टीने ही महत्त्वाची गोष्ट होती. आजच्या या आंदोलनाचं वैशिष्ट्य म्हणजे राहुल गांधी तर अग्रभागी होतेच, अखिलेश यादव अग्रभागी होते, पण प्रियांका गांधीसह सर्व महिला खासदार या आंदोलनामध्ये अत्यंत आक्रमक होते आहे, लक्षात घ्या. विरोधी पक्षाची ताकद आज दिसली. विरोधी पक्ष मनात आणलं तर सत्ताधाऱ्यांना बेजार करू शकतो हेही आज दिसलं. खरं तर निवडणूक आयोगाने विरोधी पक्षाच्या नेत्यांना भेटायला हवं होतं. या नेत्यांची भेट घेऊन निदान त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायला हवं होतं, कारण निवडणूक आयोग ही घटनात्मक संस्था आहे, तेवढी जबाबदारी निवडणूक आयोगाने स्वीकारायला हवी होती, तर ते त्यांच्या प्रतिष्ठेला, त्यांच्या इतिहासाला शोभून दिसलं असतं. परंतु तसं काही झालं नाही. सर्व विरोधी खासदारांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि अटक केली वगैरे वगैरे वगैरे. असो, निवडणूक आयोग पळत का आहे हा खरा मुद्दा आहे. गेल्या गुरुवारी, गेल्या आठवड्यामध्ये गुरुवारी राहुल गांधींनी आपल्या 1.5 तासाच्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. त्या दिवसापासून आजपर्यंत निवडणूक आयोग मूळ मुद्द्यापासून पळतोच आहे हे लक्षात घ्या. तुमच्या लक्षात असेल राहुल गांधींनी काय आरोप केले होते, आपण त्यावर व्हिडिओ केला होता, तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. राहुल गांधींनी कर्नाटकातल्या महादेवपुरा या विधानसभा मतदारसंघाचं उदाहरण दिलं होतं. हा विधानसभा मतदारसंघ बंगलोर सेंट्रल या लोकसभा मतदारसंघात येतो. या मतदारसंघातल्या 5 विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला आघाडी मिळाली होती आणि या महादेवपुरा मतदारसंघात मात्र भाजपला मोठी आघाडी मिळाली, त्यामुळे भाजपने ही निवडणूक जिंकली. राहुल गांधींनी निवडणूक आयोगाच्या मतदार याद्या तपासून हे जनतेसमोर आणलं, हे मीडियासमोर आणलं, हे सर्व राजकीय पक्षांसमोर आणलं की महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात 1,00,250 मतं ही बोगस होती. त्यामध्ये 40,000 वोटिंग कार्ड्सवर खोटे पत्ते होते, चुकीचे फोटो, अवैध फोटो 14,132 कार्डांवर होते. फॉर्म 6चा गैरवापर झाला होता 33,692 कार्डांवर. डुप्लिकेट मतदार होते 11,965 आणि एकाच छोट्याशा खोलीमध्ये 50-60 मतदार असे दाखवलेले होते. अशा जागा, असे मतदार 10,452 होते. एकूण 1,00,250 मतदार हे बोगस होते हे राहुल गांधीने दाखवून दिलं. त्या दिवसापासून निवडणूक आयोग राहुल गांधींच्या आरोपांना मुद्देसूदपणे उत्तरं द्यायचं टाळतोय. गेल्या 2 दिवसात निवडणूक आयोगाने काय केलं हे पाहण्यासारखं आहे. निवडणूक आयोगाने म्हणजे महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश आणि कर्नाटकच्या निवडणूक आयुक्तांनी राहुल गांधींना उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण राहुल गांधींच्या मूळ प्रश्नांना, मूळ मुद्द्यांना त्यांनी उत्तरच दिलं नाही. कर्नाटकचे मुख्याधिकारी काय म्हणतात बघा निवडणूक आयोगाचे. ते असं म्हणतात की राहुल गांधी म्हणतात त्याप्रमाणे शकून राणी या मतदाराचं, या महिलेचं वोटिंग कार्ड राहुल गांधींनी दाखवलं होतं आणि त्यांनी दोनदा मत दिलं असं राहुल गांधी म्हणाले होते, असं निवडणूक आयोगाचं मत आहे. माझ्या मते राहुल गांधींनी फॉर्म 6चा, फॉर्म 6चा गैरवापर या कॅटेगरीमध्ये शकून राणी यांचं वोटिंग कार्ड दाखवलं होतं आणि त्यांचं वय कसं 18 ते 22मध्ये नाही आहे, ते कसं 50-60च्या वर आहे हे दाखवून दिलं होतं. पण निवडणूक आयोगाचे अधिकारी असं म्हणतायत की या शकून राणीने दोनदा मतदान केलेलं नाही, एकदाच मतदान केलेलं आहे. उत्तर प्रदेश निवडणूक आयोगाचे मुख्याधिकारी यांनी सुद्धा एक खुलासा केला आहे. ते असं म्हणतात की राहुल गांधींच्या म्हणण्याप्रमाणे आदित्य श्रीवास्तव यांनी महादेवपुरा मतदारसंघात मतदान केलं, त्यांचं नाव मुंबईतल्या जोगेश्वरी मतदारसंघात सुद्धा होतं आणि लखनौ पूर्वमध्ये सुद्धा त्यांचं नाव होतं. ही गोष्ट खोटी आहे असं निवडणूक आयोगाच्या मुख्याधिकाऱ्याचं म्हणणं आहे उत्तर प्रदेशच्या. दुसरं उदाहरण त्यांनी दिलं आहे विशाल सिंग यांचं. राहुल गांधींच्या म्हणण्याप्रमाणे विशाल सिंग यांचं नाव महादेवपुरामध्ये 2 बूथमध्ये होतं आणि वाराणसी कॅन्टोन्मेंट या मतदारसंघातही होतं. हे सुद्धा खोटं आहे यांचं म्हणणं आहे.
पण निवडणूक आयोगाचा या दावा कसा बिनबुडाचा आहे, कसा खोटा आहे, हा आल्ट न्यूज या वेब पोर्टलने सिद्ध केलं आहे. तुम्हाला माहिती आहे, आल्ट न्यूज हे फॅक्ट चेकिंग वेब पोर्टल आहे. त्यांनी तपशिलात शिरून हे दाखवून दिलं आहे की निवडणूक आयोगाचा हा दावा खोटा आहे. राहुल गांधी ज्या मतदार यादीच्या आधारे आपलं म्हणणं मांडतायत त्या मतदार यादीचा संदर्भच निवडणूक आयोगाने दिलेला नाही आहे. निवडणूक आयोग जे म्हणत आहे की यांची नावं दोन दोन तीन तीन ठिकाणी नाही आहेत, हे खरं नाही आहे. जेव्हा आल्ट न्यूजच्या पत्रकारांनी तपासलं तेव्हा आदित्य श्रीवास्तव यांचं नाव लखनौ पूर्वला होतं, महाराष्ट्रात जोगेश्वरीला म्हणजे मुंबईत जोगेश्वरीला होतं आणि महादेवपुरा मतदारसंघात सुद्धा होतं. शिवाय विशाल सिंग यांचं नावसुद्धा असंच वाराणसी कॅन्टोन्मेंटमध्ये होतं आणि महादेवपुरामध्ये दोन ठिकाणी होतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे उत्तर प्रदेशच्या निवडणूक अधिकाऱ्यांचा दावा खोटा आहे हे सिद्ध झालं. त्यावर कोणताही खुलासा निवडणूक आयोगाने केलेला नाही. मूळ मुद्दा असा आहे, कधीतरी शकून राणीचं उदाहरण देतात कर्नाटकचे निवडणूक अधिकारी, कधीतरी उत्तर प्रदेशचे निवडणूक अधिकारी एखाद्या आदित्य श्रीवास्तव किंवा विशाल सिंगचं उदाहरण देत आहेत. पण राहुल गांधींनी जे मूळ मुद्दे मांडले त्याचं काय? त्यांनी 1 लाखाहून अधिक मतं बोगस आहे असं तपशिलासकट दाखवलेलं आहे. निवडणूक आयोगाने त्याला उत्तर देण्याचा प्रयत्नही केलेला नाही. निवडणूक आयोगाचा घोषा एकच चाललेला आहे की राहुल गांधींनी ॲफिडेव्हिट करून द्यावं. ॲफिडेव्हिट केल्याने काय फरक पडणार आहे? राहुल गांधींनी हे निवडणूक आयोगावर आरोप केले आहे, एका घटनात्मक संस्थेवर आरोप केलेले आहेत. हे आरोप जर खोटे निघाले तर राहुल गांधींच्या राजकीय कारकिर्दीवर त्याचा प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. राहुल गांधी म्हणतात की मी विरोधी पक्षनेता म्हणून, खासदार म्हणून संसदेमध्ये शपथ घेतलेली आहे, देशातल्या सर्वोच्च सभागृहामध्ये शपथ घेतलेली आहे, त्यामुळे आणखी एका शपथेची काही गरज नाही, मी शपथपत्र करणार नाही, करायची गरज नाही. कायदेतज्ञांच्या मते निवडणूक आयोग केवळ वेळ काढण्यासाठी राहुल गांधींना ॲफिडेव्हिट करा, शपथपत्र करा असं सांगतोय. कारण राहुल गांधींचे जे आरोप आहेत ते आरोप तपासायचे असतील तर त्याला शपथपत्राची काही गरज नाही आहे. राहुल गांधींनी महादेवपुरा विधानसभा मतदारसंघातली मतदार यादी तपासलेली आहे, म्हणजे निवडणूक आयोगाचा दस्तऐवजच तपासलेला आहे. राहुल गांधींनी काही स्वतःचा दस्तऐवज तयार केलेला नाही आहे, त्यांनी स्वतःचे डॉक्युमेंट्स दिलेले नाही आहेत.
त्यामुळे निवडणूक आयोगाला जर खरोखरच प्रामाणिकपणे तपासायची इच्छा असेल, त्यांनी राहुल गांधींच्या आरोपामध्ये खोलात शिरून तपासणी करायला हवी. पण ते करायला तर निवडणूक आयोग तयार नाही आहे. निवडणूक आयोगाची विश्वासार्हता राहुल गांधींच्या आरोपामुळे उद्ध्वस्त झालेली आहे. आणि तुम्हाला सांगतो, नुसती प्रेस कॉन्फरन्स घेऊन राहुल गांधी थांबले असते तर कदाचित 4 दिवसांनी विसरले असते लोक. पण आज लोकसभेतले विरोधी पक्षाचे खासदार रस्त्यावर उतरले, त्यांनी निवडणूक आयोगावर दबाव वाढवलेला आहे. नुसता हाच मुद्दा नाही आहे वोट चोरीचा आहे, लक्षात घ्या. दुसरा मुद्दा बिहारमधल्या SIRचा आहे. म्हणजे बिहारमधल्या मतदार त्या याद्यांची जी तपासणी होते आहे, जे रिव्हिजन होते आहे, त्यामध्ये मोठे घोळ बाहेर येत आहेत. यामध्ये 65 लाख मतदार कापले गेलेले आहेत. म्हणजे बिहारची निवडणूक आता तोंडावर आलेली आहे आणि निवडणूक तोंडावर आली असताना 65 लाख मतदार तर तुम्ही मतदार यादीतून कापणार असाल तर त्याला गंभीर अर्थ प्राप्त होतात. तज्ज्ञांच्या मते 65 लाख मतदार कमी होणार याचा अर्थ प्रत्येक मतदारसंघात साधारणपणे 27,000 मतदार कमी होणार आहेत. 27,000 मतदार कमी झाले एका मतदारसंघात, याचा निवडणुकीच्या जयापराजयावर परिणाम होऊ शकतो, हे लक्षात घ्या. याचं कारण बिहारमध्ये अटीतटीची झुंज असते. निवडून येणारा जो उमेदवार असतो तो 5-10 हजार मतांनी, अशा 50हून जास्त जागा असतात ज्या 5-10 हजार मतांनी निवडून आलेले आहेत किंवा पराभूत झालेले आहेत. अशा वेळेला जर प्रत्येक मतदारसंघात 27,000 मतदार कमी होणार असतील तर ही मोठी चिंताजनक गोष्ट आहे. लक्षात घ्या, हे 65 लाख मतदार जे कापलेले आहेत निवडणूक आयोगाने, निवडणूक याद्या रिवाईज करताना, रिव्हिजन करताना, कारण स्पेशल रिव्हिजन असं म्हणतात या SIRला निवडणूक आयोग, त्यामध्ये 22 लाख मतदार मृत आहेत असं दाखवलेलं आहे. 36 लाख मतदार बिहार सोडून गेले किंवा मिळाले नाहीत असं दाखवलेलं आहे. आणि 7 लाख मतदार जे आहेत त्यांची 2 जागी नोंदणी आहे असं दाखवण्यात आलेलं आहे. एकूण या निवडणूक याद्या गेली 25 वर्ष वापरल्या जात आहेत. 2003ला 22 वर्ष लक्षात घ्या, 2003ला निवडणूक आयोगाच्या म्हणण्याप्रमाणे मतदार याद्या तपासल्या होत्या. राजकीय पक्षाच्या मते मतदार याद्या गेल्या 50 वर्षात धडपणे तपासलेल्या नाही आहेत. आता निवडणुकीच्या तोंडावर तपासण्याचा एकमेव उद्देश आहे भाजपला फायदा व्हावा.
तेजस्वी यादव, बिहारचे विरोधी पक्षनेते, यांनी आज असा आरोप केलेला आहे की या मतदार याद्यांमध्ये 7 लाख मतदार असे आहेत की ज्यांच्या पत्ता, घरच्या पत्त्याचाच पत्ता नाही आहे. तिथे राहुल गांधींनी जसं दाखवलं होतं, महादेवपुराच्या यादीमध्ये पत्त्याच्या ठिकाणी काहीही लिहिलेलं होतं, त्याप्रमाणे म्हणजे हाऊस नंबर 0 वगैरे लिहिलेलं होतं. तसंच आज तेजस्वी यादवनी दाखवलेलं आहे की 7 लाख मतदार आहेत, त्यामध्ये माफ करा 3 लाख मतदार आहेत, 3 लाख मतदारांच्या यादीमध्ये पत्ताच नाही आहे. House number 0, house number 00, house number 000 असं लिहिलेलं आहे. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ निवडणूक आयोगाचे कर्मचारी म्हणून ज्यांनी काम केलं त्यांनी घोळ घातलेला आहे, हे लक्षात घ्या. आणि याला निवडणूक आयोगाकडे काही उत्तर नाही आहे. बिहारचे उपमुख्यमंत्री सध्या जे आहेत त्यांचं नाव 2 ठिकाणी मतदार म्हणून आहे, असाही आरोप तेजस्वी यादव यांनी केलेला आहे. एकूण निवडणूक आयोग हा अडचणीत आलेला आहे. आज जे आंदोलन सुरू झालेलं आहे दिल्लीमध्ये खासदारांचं, हे आंदोलन जर राज्या राज्यात पसरलं आणि सर्व राज्यामध्ये विरोधी पक्षांनी आंदोलनं सुरू केले निवडणूक आयोगाविरुद्ध, तर निवडणूक आयोगाला उत्तर देताना फार कठीण जाईल, हे लक्षात घ्या. आज महाराष्ट्रात सुद्धा उद्धव ठाकरेंनी आंदोलन केलं, पण मुख्यतः ते आंदोलन फडणवीस सरकारमधल्या भ्रष्ट मंत्र्यांविरुद्ध आहे. अर्थात त्यांनी आपल्या भाषणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख चीफ मिनिस्टरच्या ऐवजी चीफ मिनिस्टर असा केला, म्हणजे एक पदर महाराष्ट्रातली निवडणूक सुद्धा चोरली या महायुतीने, हा सुद्धा आहे. जर उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचे लोक महाराष्ट्रातली निवडणूक चोरली या मुद्द्यावर जनतेकडे जातील तर त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळेल, याविषयी माझ्या मनात कोणतीही शंका नाही आहे. आज जो प्रतिसाद दिसत होता दिल्लीतल्या खासदारांच्या आंदोलनाला, तो जर लक्षात घेतला तर बिहार असेल, बंगाल असेल, महाराष्ट्र असेल, हरियाणातली निवडणूक ही चोरली असा आरोप राहुल गांधींनी केलेला आहे. अर्थात जसे राहुल गांधींनी महादेवपुरा मतदारसंघातल्या बोगस मतदारांचे पुरावे, ठोस पुरावे समोर ठेवलेले आहेत, तसेच पुरावे महाराष्ट्रात, हरियाणामध्ये राजकीय पक्षांना समोर ठेवावे लागतील. त्यासाठी चिकाटीने काम करावं लागेल. लक्षात घ्या, महादेवपुरामधले पुरावे जे आहेत हे एका दिवसात, 8 दिवसात मिळालेले नाहीत. त्यासाठी राहुल गांधींच्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते 6 महिने खपलेले आहेत.
जिथे एका खोलीमध्ये 60-60 मतदार दाखवलेले आहेत तिथे जाऊन यांनी तपासलेलं आहे. अशीच तपासणी महाराष्ट्रात विविध मतदारसंघात करावी लागेल. खोटे मतदार कुठे आहेत ते शोधावे लागतील. हरियाणात सुद्धा हेच करावं लागेल. जर विरोधी पक्ष एवढ्या चिकाटीने काम करेल आणि हा जर मतदार घोटाळा बाहेर काढेल तर निवडणूक आयोगाला या सर्वाची दखल घ्यावी लागेल. खरं तर माझं तर म्हणणं आहे की ही तपासणी स्वतंत्रपणे व्हायला हवी. याचं कारण या गुन्ह्यामध्ये पार्टनर्स इन क्राईम असं म्हणतात, या गुन्ह्यामध्ये निवडणूक आयोग सुद्धा जर भागीदार असेल तर निवडणूक आयोग तपासणी करू शकत नाही. जरी निवडणूक आयोग ही घटनात्मक संस्था असली तरी सुद्धा त्यांनी काही घोटाळा केला असेल तर त्याची तपासणी स्वतंत्रपणे झाली पाहिजे, हे लक्षात घ्या. आपण सर्वोच्च न्यायालयाकडून सुद्धा फारशी अपेक्षा करू शकत नाही, हे मागेही मी तुम्हाला सांगितलं होतं. याचं कारण सर्वोच्च न्यायालय काही सरकारविरोधी भूमिका घेण्याबद्दल प्रसिद्ध नाही आहे. उलट मोक्याच्या वेळेला सर्वोच्च न्यायालयातले लोक हे फारसा पाठीचा कणा दाखवत नाही, याचाही अनुभव आपल्याला आलेला आहे. त्यामुळे राहुल गांधींनी जी भूमिका घेतलेली आहे की आता जनतेकडे जाऊया, आता रस्त्यावर उतरूया आणि घरोघरी जाऊन हे आंदोलन करूया आणि लोकांना सांगूया की हे आंदोलन राजकारणाबद्दल नाही, हे आंदोलन तुमचा मताचा अधिकार जो आहे, या देशामध्ये प्रत्येक माणसाला एक मत मिळालेलं आहे घटनेनुसार, हे मत, या मताचं संरक्षण करण्यासाठी हे आंदोलन आहे असं राहुल गांधी आज म्हणाले. मला असं वाटतं की राहुल गांधींचा हा मुद्दा महत्त्वाचा आहे. जर या देशामध्ये मतदानाचा अधिकार सुरक्षित राहायचा असेल, मतदानाचा अधिकार पवित्र राहायचा असेल तर या जन आंदोलनाची निश्चितपणे गरज आहे, हे लक्षात ठेवा. मित्रो, आज एवढंच पुरे. विरोधी पक्ष आता रस्त्यावर उतरलेले आहेत, यापुढे काय करतात बघूया, कारण हे आंदोलन जितकं तीव्र होईल तेवढीच व्यवस्थेला त्याची दखल घ्यावी लागेल. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.